लक्ष द्या, या फळ्यावरती मी 26 गोल काढलेले आहेत. किती होणार? 26. आणि या गोलामध्ये ABCD आपल्याला लिहायचे आहे A to Z पर्यंत. आलं लक्षात? आलं का लक्षात? परंतु ते लेटर्स डबल येता कामा नये, पुन्हा पुन्हा ते लिहायचं नाही. आलं लक्षात? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26. चल प्रत्येक खडू घे. थांब इथे थांब. सूरज खडू घे. खडू आहे घे. समोर या. हे 5 जण या खेळामध्ये सहभागी होणार आहेत. इकडे या, इकडे या, थोडी इकडे सर. हा, सुरुवात करायची आहे.
हो.
चला प्रतीक, आणि याच्यामध्ये लिहायचा, सिरियल वाली नाही लिहिले तरी चालेल. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, आपण शाबास शाबास शाबास. अरे वा, व्हेरी गुड. छान छान छान. बघा पाचीचे पाची जण अगदी व्यवस्थित होतात ते. Very good, very good. असं सिरियल वाली आहे. हा छान छान, व्हेरी गुड. चल ईश्वरी, ते लेटर डबल येता कामा नये, याची सर्वांनी फक्त नोंद घ्यायची आहे. शाबास, वा. काय करणार तो? हा ओके, हा ओके, हा सर तुझा हात नको, सर आहे. हा रोनाल्ड, अरे वा, शेवटचे दोन जे डबल झालेलं आहे. ओके, कोण गेली बाद? आउट. चल इथं बसून घे. चल हा, तुला काय हा ओके, शेवटचे दोन.
ओके, या बघा रे, बरोबर आहे का बघा. वा, सर्वांसाठी एकदा टाळ्या होणार आहे. या समोर या, त्यांच्या समोर या. बघा, फक्त या खेळामधून कोण बाद झाली नाही ना, तिच्यासाठी पण आपण टाळ्या वाजवू. तिने फार सुंदर खेळ खेळला. बघा, खेळात तुम्हाला खूप मजा आली.